आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील 36 जिल्हे आणि 358 तालुक्यांची नावे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यामध्ये तेल्हारा, पातूर, मूर्तिजापूर, अकोला, बाळापूर, अकोट आणि बार्शी टाकळी हे 7 तालुके आहेत. अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्यामध्ये धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, दर्यापूर, भातकुली, अमरावती, तिवसा, वरुड, मोर्शी, चांदूर बाजार, अचलपूर, अंजनगाव सुर्जी, चिखलदरा आणि धारणी असे 14 तालुके आहेत. अहिल्यानगर जिल्हा. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जामखेड, कर्जत, श्रीगोंदा, पारनेर, राहुरी, अहिल्यानगर, पाथर्डी, शेवगाव, नेवासा, श्रीरामपूर, राहाता, कोपरगाव, संगमनेर आणि अकोले असे 14 तालुके आहेत. कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चंदगड, गडहिंग्लज, आजरा, भुदरगड, कागल, राधानगरी, गगनबावडा, करवीर, शिरोळ, हातकणंगले, पन्हाळा, शाहूवाडी असे 12 तालुके आहेत. गडचिरोली जिल्हा. गडचिरोली जिल्ह्यामध्ये सिरोंचा, भामरागड, एटापल्ली, मुलचेरा, चामोर्शी, गडचिरोली, धानोरा, कोरची, कुरखेडा, आरमोरी, देसाईगंज, अहेरी असे एकूण 12 तालुके आहेत. गोंदिया जिल्हा. गोंदिया जिल्ह्यामध्ये देवरी, अर्जुनी मोरगाव, सडक अर्जुनी, सालेकसा, आमगाव, गोंदिया, गोरेगाव, तरोडा असे 8 तालुके आहेत. चंद्रपूर जिल्हा. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये गोंडपिंपरी, राजुरा, जिवती, कोरपना, बल्लारपूर, पोंभुर्णा, मूल, चंद्रपूर, भद्रावती, वरोरा, चिमूर, सावली, ब्रह्मपुरी, नागभीड आणि सिंदेवाही असे 15 तालुके आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्हा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पैठण, गंगापूर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सोयगाव, फुलंब्री, खुलताबाद आणि सिल्लोड असे 9 तालुके आहेत. जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्यामध्ये जामनेर, पाचोरा, चोपडा, भडगाव, पारोळा, एरंडोल, भुसावळ, बोदवड, रावेर, यावल, धरणगाव, अंमळनेर, जळगाव, चाळीसगाव आणि मुक्ताईनगर असे 15 तालुके आहेत.
जालना जिल्हा. जालना जिल्ह्यामध्ये परतूर, अंबड, जालना, मंठा, बदनापूर, जाफराबाद, घनसावंगी, भोकरदन असे एकूण 8 तालुके आहेत. ठाणे जिल्हा. ठाणे जिल्ह्यामध्ये मुरबाड, अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण, शहापूर, भिवंडी आणि ठाणे शहर असे 7 तालुके आहेत. धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यामध्ये उमरगा, लोहारा, तुळजापूर, धाराशिव, कळंब, वाशी, भूम, परांडा असे एकूण 8 तालुके आहेत. धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यामध्ये धुळे, शिंदखेडा, साक्री, शिरपूर असे 4 तालुके आहेत. नंदुरबार जिल्हा. नंदुरबार जिल्ह्यामध्ये नवापूर, नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्राणी, अक्कलकुवा असे 6 तालुके आहेत. नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यामध्ये मुखेड, कंधार, धर्माबाद, माहूर, लोहा, बिलोली, नांदेड, उमरी, भोकर, नायगाव, देगलूर, हदगाव, हिमायतनगर, मुदखेड, अर्धापूर, किनवट असे एकूण 16 तालुके आहेत. नागपूर जिल्हा. नागपूर जिल्ह्यामध्ये भिवापूर, कुही, उमरेड, हिंगणा, नरखेड, कामठी, काटोल, मौदा, कळमेश्वर, पारशिवनी, सावनेर, रामटेक, नागपूर शहर, नागपूर ग्रामीण असे 14 तालुके आहेत. नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यामध्ये येवला, निफाड, सिन्नर, इगतपुरी, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, दिंडोरी, चांदवड, नांदगाव, मालेगाव, सटाणा, देवळा, कळवण, सुरगाणा असे 15 तालुके आहेत. परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यामध्ये पूर्णा, पालम, गंगाखेड, सोनपेठ, पाथरी, मानवत, परभणी, जिंतूर आणि सेलू असे 9 तालुके आहेत. पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यामध्ये वसई, पालघर, वाडा, मोखाडा, जव्हार, विक्रमगड, डहाणू, तलासरी असे 8 तालुके आहेत.
पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यामध्ये इंदापूर, दौंड, भोर, वेल्हा, पुरंदर, मावळ, खेड, हवेली, मुळशी, बारामती, जुन्नर, शिरूर, आंबेगाव आणि पुणे शहर असे 14 तालुके आहेत. बीड जिल्हा. बीड जिल्ह्यामध्ये अंबाजोगाई, बीड, केज, आष्टी, गेवराई, वडवणी, माजलगाव, पाटोदा, शिरूर, परळी वैजनाथ, किल्लेधारूर असे 11 तालुके आहेत. बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये लोणार, सिंदखेड राजा, बुलढाणा, देऊळगाव राजा, चिखली, मेहकर, खामगाव, मोताळा, मलकापूर, नांदुरा, शेगाव, संग्रामपूर, जळगाव, जामोद असे 13 तालुके आहेत. भंडारा जिल्हा. भंडारा जिल्ह्यामध्ये लाखांदूर, पवनी, लाखनी, साकोली, भंडारा, मोहाडी, तुमसर असे 7 तालुके आहेत. मुंबई उपनगर जिल्हा. मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये कुर्ला, बोरिवली, अंधेरी असे 3 तालुके आहेत. मुंबई शहर जिल्हा. मुंबई शहर जिल्ह्यामध्ये कोणताही तालुका नाही. यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये वणी, झरी जामणी, मारेगाव, राळेगाव, केळापूर, घाटंजी, आर्णी, महागाव, उमरखेड, पुसद, दिग्रस, दारव्हा, कळंब, बाभुळगाव, यवतमाळ, नेर असे 16 तालुके आहेत. रत्नागिरी जिल्हा. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राजापूर, लांजा, संगमेश्वर, रत्नागिरी, गुहागर, चिपळूण, मंडणगड, दापोली, खेड असे 9 तालुके आहेत. रायगड जिल्हा. रायगड जिल्ह्यामध्ये पोलादपूर, महाड, म्हसळा, रोहा, श्रीवर्धन, तळा, माणगाव, पेण, सुधागड, मुरुड, कर्जत, उरण, खालापूर, अलिबाग, पनवेल असे 15 तालुके आहेत. लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यामध्ये उदगीर, देवणी, निलंगा, शिरूर अनंतपाळ, औसा, चाकूर, जळकोट, अहमदपूर, रेणापूर, लातूर असे 10 तालुके आहेत. वर्धा जिल्हा. वर्धा जिल्ह्यामध्ये समुद्रपूर, हिंगणघाट, देवळी, वर्धा, सेलू, आर्वी, कारंजा, आष्टी असे 8 तालुके आहेत. वाशिम जिल्हा. वाशिम जिल्ह्यामध्ये रिसोड, वाशिम, मानोरा, कारंजा लाड, मंगरुळपीर, मालेगाव असे 6 तालुके आहेत.
सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये जत, कवठे महांकाळ, मिरज, तासगाव, आटपाडी, खानापूर, कडेगाव, पलूस, वाळवा, शिराळा असे 10 तालुके आहेत. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये कराड, पाटण, जावळी, सातारा, कोरेगाव, खटाव, माण, फलटण, महाबळेश्वर, वाई, खंडाळा असे 11 तालुके आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दोडामार्ग, सावंतवाडी, कुडाळ, वेंगुर्ला, मालवण, कणकवली, वैभववाडी, देवगड असे 8 तालुके आहेत. सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यामध्ये अक्कलकोट, सोलापूर दक्षिण, मंगळवेढा, सांगोला, बार्शी, माळशिरस, पंढरपूर, मोहोळ, सोलापूर उत्तर, माढा, करमाळा असे 11 तालुके आहेत. हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यामध्ये वसमत, कळमनुरी, औंढा नागनाथ, हिंगोली, सेनगाव असे 5 तालुके आहेत. तर ही होती महाराष्ट्रातील 36 जिल्हे आणि 358 तालुक्यांची नावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.